नमस्कार, सुधाकर पतंगराव. आपण आज चर्चा करणार आहोत रेल्वेच्या ज्या गर्दीच्या समस्या आहेत त्याबाबत. ऐन गणेशोत्सवामध्ये कोकण आणि मुंबई उपनगरातले असंख्य गणेश भक्त हे गावाला जात असतात आणि अशाच वेळेला रेल्वे ट्रेन तसेच बस आणि काही प्रायव्हेट गाड्या अशा करून मुंबईतला जो चाकरमानी आहे तो आपापल्या गावी गणेशोत्सवासाठी जात असतो आणि त्यात असंख्य प्रवासी हे सामान जास्त असल्याकारणाने STचा वापर करतात आणि अशाच वेळेला ST ही बंद झालेली आहे. म्हणजे काही काही ठिकाणी काही आगारामध्ये ST कर्मचाऱ्यांनी संप पुकारलेला आहे, काही ठिकाणी ती चालू आहे आणि थोडक्यात म्हणजे प्रवाशांना वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे. त्यांच्या काही मागण्या असतील तो भाग वेगळा झाला, पण अशा वेळेला काही पर्यायी व्यवस्था असायला पाहिजे. ती व्यवस्था आता झालेली नाहीये. रस्त्यावरचे खड्डे आणि जो काय एक 6 तासाचा 8 तासाचा जो प्रवास आहे तो 12-12 तास, 15-15 तास, 20-20 तासावरती जातोय. असे अशा असंख्य प्रॉब्लेम असताना रेल्वे प्रशासन त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाहीये. ठाणे स्थानकाचं आपण एक उदाहरण जर घेतलं तर दिवसाला 1300 पेक्षा जास्त फेऱ्या एका ठाणे स्थानकातून होत आहेत आणि त्याच पद्धतीने जवळजवळ 6 लाखाच्या पेक्षा जास्त प्रवासी एका ठाणे स्थानकातून प्रवास करत आहेत. ठाणे स्थानकातून आपण बघतो कर्जत, ठाणे कर्जत, ठाणे कसारा, ठाणे पनवेल, ठाणे वाशी आणि त्याच पद्धतीने लांब पल्ल्याच्या गाड्या, अशा अनेक गाड्या ह्या स्थानकातून जात असतात आणि त्याच्यामुळे प्रचंड गर्दीचा लोट हा ह्या ठाणे स्थानकामध्ये आहे. आणि त्याच्यावरती आपण म्हणतो की अमृत भारत जी काही योजना आहे त्या योजनेतून ह्या काही स्थानकांचा विस्तार करणार आहे. आपण ऐकलं असेल की ठाणे स्थानकामध्ये पण हेलिकॉप्टर होणार आहे, तिथूनही ते लँडिंग होईल. त्याच पद्धतीने चांगल्या प्रकारचं ऐतिहासिक स्टेशन असल्या कारणाने त्याचा विकास होईल. पण आपण बघितलं एक 5व्या 6व्या लाईनवरती प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरती फक्त प्लॅटफॉर्म सरकवण्याचं काम झालं, त्याच्या व्यतिरिक्त काही काम झालेलं नाही. जर बघायला गेलं तर आजही जर गर्दीवर नियंत्रण करायचं असेल तर कलवा एलिव्हेटेड जी ब्रिज आहे तो जर ऐरोली कळवा जो ब्रिज आहे तो जर एलिव्हेटेड ब्रिजचं काम जर केलं, उन्नती मार्ग तो झाला तर नक्कीच गर्दी ही काही प्रमाणात कमी होईल. एस्केलेटर नाही आहेत पाहिजे तेवढे. जर बघायला गेले तर काही ठराविक ठिकाणीच फक्त एस्केलेटर आहेत आणि प्रचंड गर्दी म्हणजे जो परेलला जो प्रकार झाला चेंगराचेंगरीचा, असा प्रकार होईल की काय अशी भीती या ठाणे स्थानकात बघायला मिळते. आणि म्हणूनच रेल्वे प्रशासनाने त्याच्यावरती या गर्दीवरती नियंत्रण ठेवण्यासाठी सर्व ट्रेन ह्या 15 डब्याच्या करायला पाहिजेत. लोकल ट्रेनला प्रथम प्राधान्य द्यायला पाहिजे. बाहेरच्या ज्या गाड्या आहेत त्यांचं नियोजन हे वेगळ्या पद्धतीने वेगळ्या लाईनवरतीच करायला पाहिजे. आज जर बघायला गेलं तर ज्या ठिकाणी रेल्वे लोकल ट्रेन चालते त्याच लाईनवरतून या लांब पल्ल्याच्या गाड्याही त्यातूनच प्रवास करत असतात आणि म्हणून त्या गाड्या त्याच्यात चालवता कामा नये, जेणेकरून दररोज 15 ते 20 मिनिटं असणाऱ्या ट्रेन या वेळेवर जर धावल्या तर नक्कीच या गर्दीवरती नियंत्रण ठेवता येईल. जर आज बाहेर पडताना जर बघितलं तर गर्दुल्ले असतात, त्याचप्रमाणे फेरीवाले पण तिथे बसलेले असतात आणि अपुरं असलेली जागा आणि ह्याच्यामुळे चेंगराचेंगरीचा हा प्रसंग उद्भवू शकतो. म्हणून रेल्वे प्रशासनाने या स्थानकावरतील जे गर्दीचे अलोट लोट येत आहेत, सगळ्या प्रकारचे जे काही गर्दीवरती असणारी नियंत्रण आहे ते ठेवण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी ज्या काही गोष्टी आहेत त्यांची अंमलबजावणी करून लवकरात लवकर या ठाणे स्थानकाचा प्रॉपर नियोजन करून गर्दीवरती आळा कसा घालता येईल आणि लोकांना सुरक्षित प्रवास कसा करता येईल यावरती अभ्यास करणं गरजेचं आहे. धन्यवाद.